हॅलो मंडळी, तर मला पटकनशी कमेंटमध्ये सांगा की पनीर टिक्काची भाजी कुणाकुणाला आवडते आणि कुणाला खूपच जास्त आवडते. आमच्या घरामध्ये तर सगळ्यांची खूपच आवडते आहे. तर मी तसंच इथे ना मुलांसाठीच प्लेट रेडी करत आहे, कारण त्यांच्याशी ना म्हणजे वेट असं थांबावत नव्हतं. पटापट तू पराठे बनवले आणि पटकनशी आम्हाला ते आम्हाला खूप भूक लागलेली. तर मी त्या पनीर टिक्का बनवलेला आहे आणि पराठा बनवलेला आहे आणि हा पुडिंग पण बनवलेला आहे, पण ते देण्याचं विसरले. आणि कसं होतं ना, मस्तपैकी काही बनवायचं राहतं स्पेशल, तर खूप मज्जा येते बनवायला की नाही, खास करून मुलांना खूप आवडायला पाहिजे असं. आणि काही इतकं खास नव्हतं म्हणूनच बनवलं, असं सिम्पली बनवलं होतं. पनीर होतं घरामध्ये, म्हटलं चला आज काहीतरी पनीर टिक्का बनवून घेऊ, भरपूर दिवस झाले खायला. तर मी इथं ना मसाल्याची तयारी करत होती. तर कढाईमध्ये मी तेल टाकलं आणि थोडंसं बटर पण टाकलं आणि त्याच्यामध्ये ना जिरं टाकलं. जिरं टाकून मग त्याच्यामध्ये ना थोडंसं धना होते, धना, नंतर लसूण आणि दालचिनी, हे सगळं व्यवस्थितपणे मस्त सॉटे करून घेतलं कम गॅसवरती. मस्त असंपैकी गुलाबी रंग येऊस्तर करून घेतलं होतं. हां, तुमच्याजवळ जर काजू असतील ना तर तुम्ही काजू पण टाकू शकतात. माझ्याजवळ आहे ना मगजच्या बिया होत्या, त्या आहेत ना मी दुधामध्ये सॉफ्ट करून ठेवल्या होत्या. आणि नंतर मी मिरची टाकून दिली होती थोडं तिखनेसपणा येण्यासाठी, आणि तीळ पण टाकली होती. मुलं तशी तीळ खात नाही माझे, म्हणून म्हटलं चला भाजीमध्येच तीळ टाकून देते. सगळं फ्राय झाल्यानंतर टमाटे आहेत ना अर्धे अर्धे कापून घेतले होते आणि ते पण मस्त ठेवून दिले होते. आणि मस्त त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून, हे बघा उर्वी पण घेऊन आली होती पुडिंग बनवण्यासाठी सेवैया, दहा दहा रुपयाच्या भेटतात ना त्या सेवैया. आणि मुलं तर इतके खुश होते ना विचारू नका की आज नाही डिनरमध्ये छान स्पेशल काही बनतं आहे पनीर टिक्का आणि ते वगैरे. त्यांना तो खूपच आवडतं अशा भाजी. आणि मी खरं सांगू ना, ते असं नॉर्मल भाजी पोळी खाणार नाही, पण असं जर स्पेशल काही बनवलं ना तर दोन तीन पोळ्या तरी एक एक जण खाऊनच घेणार म्हणून असं. तर इथे ना मी टमाटे आणि ते टाकून मस्तपैकी असं सॉफ्ट होऊ दिलं होतं. पाच मिनटानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित त्यांना शिजू दिलं होतं आणि दहा मिनटापर्यंत शिजू दिलं होतं. शिजल्यानंतर आहे ना जे टमाट्याचे जे साल्ट राहतात ना ते ॲटोमॅटिकली निघून जातात. पण भरपूर गरम होतं ना, म्हटलं त्याला थोडंसं थंड होऊ देते. तेवढ्या तिथं माझं कणिक पण रेडी होतं. आणि ना राणी म्हणजे माझी छोटी बहीण, ती पण मला हेल्प करत होती. म्हटलं चल ना हेल्प कर ना, खूपच टाईम होऊन गेला होता. तर ती इथं सेवया करत होती. तर ती घीमध्ये ना सेवई ना थोडीशी मस्त अशी बारीक करून फ्राय कर म्हणजे शेकत होती, मस्त असं ब्राऊन कलर येऊस तर. आणि इथं दूध आहे ना गरम होत होतं, आपलं रबडी बनत होती. सेवया शेकून झाल्यानंतर मला जितकं गोड पाहिजे तितकी मी साखर टाकली आणि मला गोड खूपच आवडतं, म्हणजे माझ्या मुलांना काय पूर्ण फॅमिलीला गोड आवडतं. तर मी इथं तीन स माझ्याजवळ रेड आहे ना स्पून, तेवढं मी तीन का चार स्पून साखर टाकून दिली होती आणि पाच दहा मिनटं राहू दिलं होतं आणि थोडंसं पाणी ॲड करून मस्तपैकी साखर विरघळूस तर त्याला राहू दिलं होतं. साखर विरघडली ना त्याला गॅस बंद करून द्यायचा आहे तुम्हाला. आणि हे बघा इथे ना पुडी पुडिंगचं रेडी होत होतं.
म्हणजे रबडीची रबडी रेडी होत होती. त्याच्यासाठी ना मी त्याच्यामध्ये ना कस्टर्ड पावडर आणि केसर टाकायचं होतं. केसर माझं टाकलं गेलं होतं, मी तो व्हिडिओ नाही शूट केला. मस्तपैकी असं येलो येलोइश कलर येणार म्हणून असं. आणि थोडंसं उकडल्यानंतर हे कस्टर्ड पावडर टाकून दिलं होतं. याच्याने ना रबडी एकदम थिक बनते. तुमच्याजवळ कस्टर्ड पावडर, मिल्क पावडर असणार ना, तुम्ही ते पण टाकू शकतात. आणि हा मी ना तांदूळला पण भिजत घातलं होतं पंधरा मिनटं आणि फक्त एक टेबलस्पूनच तांदूळ घेतले होते मीने आणि मिक्सीमध्ये दळून घेतले होते आणि ते पण टाकून दिले होते. मी तो व्हिडिओ करण्याचं विसरून गेली होती. आणि इथं आपलं दूध पण थंड झालेलं होतं आणि आपल्या शेवया पण झाल्या होत्या. दूधला गरम नाही, थंड नाही होऊ द्यायचं, गरम गरमच टाकायचं, कारण जर तुम्ही थंड होऊ दिलं ना तर मग प्रॉब्लेम होऊन जाणार म्हणून असं. आणि हे बघा आपल्या सेवया पण रेडी होऊन गेलेल्या आहेत, त्यांना पण मी असं वरतून टाकून देणार. पण काय ना पुडिंग बनवायला गेली, मी फर्स्ट टाईमच बनवत होते, पण सगळं वेगळंच काही होऊन गेलं. तर मी आणि राणी खूपच हसत होतो की हे काय होऊन गेलं म्हणून असं व्यवस्थित जसं पाहिजे तसं होत नाही आहे. पण जाऊ दे म्हटलं, चला आरावारा करून घेऊ, म्हणजे जसं तसं होतं तसं ॲडजस्ट करून घेऊ. आणि स्टीलचे डबे होते त्याच्यामध्ये ना मी व्यवस्थितपणे टाकून घेतलं पसरून. पसरवून टाकल्यानंतर यांना आहे ना फ्रीझरमध्ये ठेवून देणार मी पंधरा मिनटासाठी, कारण कसं टाईम होत होता जेवणाचा आणि भरपूर उशीर झाला होता. तर मी आणि राणी खूपच हसत होतो की पाहिजे तसं नाही झालं. पण मी खरं सांगू ना, टेस्ट इतका छान येत होता, इतका छान येत होता ना, टेस्ट विचारू नका, खूपच छान टेस्ट येत होता आणि आम्हाला तो खूपच आवडली. तुम्ही पण हमखा ट्राय करा. मी ते व्हिडिओ बघूनच ही रबडी बनवली होती, म्हणजे पुडिंग म्हणू शकता तुम्ही असं. खूपच छान होती, खूपच टेस्टी होती. नंतर हे सगळं झाल्यानंतर भाजी बघा, भाजीसाठी ना मग ते मसाला म्हणजे टमाटे ग्रेव्ही थंड होऊन गेली होती, ते ॲटोमॅटिकली ते टमाट्यांचे पिले ना भरपूर लवकर येऊन लागत होते. तर मी त्यांना दळण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये ते सगळा मसाला टाकला. मसाला टाकल्यानंतर मग त्या मगजच्या बिया होत्या ना, त्या पण मी टाकून दिल्या होत्या, दुधामध्ये ज्या भिजवून ठेवल्या होत्या. आणि त्या भिजवल्यानंतर मी राणी म्हणे मी सैनसै दिदी म्हणजे लवकरात लवकर भांडे धुवून घेते, कसं पटकनशी थोडे भांडे तुझे कम होतील म्हणून असं. पण मी म्हटलं नको राणी राहू दे, मी बाहेर ना सगळे एकसोबत घासले जाणार, कारण बाहेर भांड पाणी भरून ठेवलेलं राहतं माझं. आणि मस्तपैकी की स्मूथ प्युरी बनवून घेतली होती. प्युरी झाल्यानंतर जे पनीर होतं त्याला मी थंड पाण्यामध्ये काढून ठेवून दिलं फ्रीजर, कारण कसं होतं ना फ्रीझरमध्ये ना ते पनीर एकदम कडक होऊन जातं आणि त्याला फ्रीझरमधनं काढताच बरोबर ते सॉफ्ट नाही होत, म्हणून तुम्ही थंड पाण्यामध्ये पनीरला सॉफ्ट करण्यासाठी ठेवून द्या, एकदम असं नरम होऊन जातं. जे पाणी फ्रीझर म्हणजे ॲटोमॅटिकली त्याच्या रूम टेम्परेचरप्रमाणे येऊन लागतं. आणि तो ओम आहे ना भरपूर बुडबुड करत होता, त्याला पनीर कच्चं खायला खूपच आवडतं. मी त्याला रागवली, म्हटलं आज पनीर नाही ते कच्चं खायला नाही भेटणार, तू जाय इथून. मग मी इथं कढाई ठेवली आणि तुम्ही विचार करत असणार अख्खं पनीर कसं काय टाकून दिलं, पण मी कढाईमध्ये ना पनीरला सॉटी फ्राय करून घेते आणि नंतर थंड पाण्यामध्ये पनीरला भिजत घालते, जेणेकरून पनीर आहे ना एकदम सॉफ्ट राहायला पाहिजे. आणि खरंच ही ट्रिक तुम्ही यूज करून बघा, पनीर इतकं सॉफ्ट लागतं ना विचारू नका.
पनीरला मी ना बटरमध्ये आणि घीमध्ये शेकून घेतलं होतं. नंतर उरलेलं बटर मी कढईमध्ये टाकलं आणि जी ग्रेव्ही बनवली होती ना ती टाकून दिली. ग्रेव्हीला मस्त पाच दहा मिनटंपर्यंत तेल येऊवरती तेल येऊस तर राहू दिलं होतं. आणि थिकनेस तुम्ही तुमच्याप्रमाणे ठेवा भाजीची. जसं तुम्हाला जर रसावाली आवडते तुम्ही रसावाली बनवू शकता, म्हणजे पातळ बनवू शकता. मला ना एकदम थिक ग्रेव्हीवाली पाहिजे होती म्हणून मी थिक बनवली होती. त्यात जास्त थोडंसंच पाणी टाकलं होतं, जास्त ॲड नाही केलं होतं. थोडंसं कलर येण्यासाठी ना तिख तिखट टाकलं होतं. आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपलं ग्रेव्हीचं पाणी होतं ना त्याच्यामध्येच पाणी टाकून मस्तपैकी ग्रेव्हीला मिक्स करून घेतलं होतं. आणि थोडंसं स्वादानुसार नमक टाकून घ्यायचं. मला अजून थोडंसं पाणी पाहिजे होतं, मी ते पण ॲड केलं. आणि नंतर आहे ना लास्टमध्ये थोडंसं ग्रेव्हीला अशी गतक फुटली ना, म्हणजे थोडी थिक झाली का, नंतर आपण पनीरचे पीसेस कट करून त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. मी अजून नाही टाकले होते. हे बघा पनीरचे पीसेस म्हटलं आता कट करून देते पटकनचे. आणि इथे ना पराठे लाटण्यासाठी तावा पण ठेवून दिला होता आणि त्याच्यावरती घीने त पराठे शेकायचे होते ना, म्हणून मी पराठ्यांना मस्तपैकी असं घी लावून शेकायचं होतं. तर घीला म्हटलं थोडंसं गरम करून ठेवून द्यावं. आणि हे बघा माझी ग्रेव्ही ना थोडीशी थिक होत होती. आणि इथं म्हटलं सर सगळं किचनवरचं आवरून घेते. यार बनवायचं काही नसं, तीनच वस्तू का बनवायच्या होत्या, पनीर, पराठा आणि पुडिंग. पुडिंग बनवून ठेवली होती पण भांडे तुम्ही विचारू नका इतके सारे निघाले होते. आणि किचनचा प्लॅटफॉर्म घडी घडी साफ करायचं, क्लीन करायचं म्हणून असं. आणि राणी ते बसले होते टी व्ही बघत. आणि हा माझी आवडती सिरियल पण चालू होती. आता काय करणार, स्वयंपाक करणार का सिरियल बघणार. तर इथे ना पराठा पण पटापट लाटून घ्यायचा होता मला. पनीरचे पीसेस मी करून ठेवले होते ते एकसोबत मी टाकून दिले. आणि खरं सांगते भाजी इतकी टेस्टी लागत होती, खूपच टेस्टी लागत होती. मुलांकडनं वाट पाहिली नाही गेली आणि पूर्ण भाजी फिनिश होऊन गेली होती. खूपच छान लागत होती भाजी. आणि इथं मस्तपैकी गरमागरम पराठे पण आपले रेडी होऊन गेले होते. सगळ्यात अगोदर मुलांनी जेवण केलं होतं आणि मुलांचं जेवण झाल्यानंतर मग आम्ही बसलो होतो. मग मी आहे ना ग पराठे गरमागरम पटापट लाटून घेतले होते आणि मग नंतर त्यांना पण मी सर्व करून दिलं होतं आणि त्यांना पण खूपच छान आवडली होती भाजी. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. असे व्हिडिओ तुम्हाला आवडता का बघायला ते पण सांगा. तुम्ही नाही पण सांगणार तरी चालणार. आणि हा मी डेलीचे हे ना कॉमेडी व्हिडिओ खूपच टाकत राहते, तर तुम्ही प्लीज त्यांना पण बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या मिनी व्लॉगमध्ये. Bye bye family.